नमस्कार, Sadetodवरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजचा विषय जरा वेगळा आहे. आजचा विषय प्रशासकीय घोटाळ्याचा आहे. कुठे झालाय प्रशासकीय घोटाळा? तर पुण्यामधील Pune Station परिसरामध्ये एका सरकारी इमारतीच्या कामामध्ये, आणि हा घोटाळा ज्यांनी उघडकीस आणलाय त्यांचे वकील आज आपल्या सोबत आहेत आणि ते आपल्याला त्या एकंदर प्रकरणाची माहिती देणार आहेत. नक्की काय घोटाळा झालाय, नक्की कुठे चुका झाल्यात आणि यावर काय त्यांचं म्हणणं आहे, काय करायचंय, या एकूणच गोष्टींबाबत आज त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सर्वांचं Sadetodवरती मनपूर्वक स्वागत. सगळ्यात पहिलं मला सांगा की तुमचा आक्षेप काय आहे, प्रकरण काय?
सर्वप्रथम मी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो, आमचे आशील श्री निर्दोष भोसले यांनी 2022मध्ये एक बांधकामाच्या प्रकरणामध्ये एक तक्रारी अर्ज दिला होता. तो तक्रारी अर्ज काय होता हे मी तुम्हाला एक शॉर्टकटमध्ये सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं, राष्ट्रीय शीतसाखळी स्रोत केंद्र पुणे ही एक शासकीय इमारत आहे. या शासकीय इमारतीच्या बांधकामाच्या एक्सपान्शनच्या संदर्भात तक्रारी अर्ज केला होता. त्या तक्रारी अर्जामध्ये आम्ही असे नमूद केले होते व स्पष्ट प्रथमदर्शनी ते असे दिसत होते की ज्यावेळी 2019ला त्या निविदा निघाल्या एक्सपान्शनसाठी राष्ट्रीय शीतसाखळी स्रोत केंद्र पुणे या इमारतीच्या, त्यामध्ये 2020ला एका कंपनीला कंत्राट कंपनीला देण्यात आलं. त्या कंपनीने 2021मध्ये ते काम चालू केलं. एक्सपान्शनचं पूर्णपणे काम होतं. एक कुठलेही काम करत असताना, कुठलीही निविदा घेत असताना त्याचा एक स्ट्रक्चर निविदेच्या अगोदर ठरलेला असतो. म्हणजे एक्सपान्शनचं काम असेल तर ते एक्सपान्शनचं स्ट्रक्चर आर्किटेक्टकडनं ठरवून घेतलेलं असतं. तर मुळात ह्या कंपनीने अगदी पहिल्यापासूनच एक चुकीचं बांधकाम ह्याच्यामध्ये चालू केलं होतं. ते म्हणजे कसं की जर समजा एखाद्या कंपनीला बांधकाम मिळालंय आणि ते एक्सपान्शन लेवलचं असेल तर ते एक्सपान्शनचं स्ट्रक्चर ॲज it is त्यांना बांधकाम स्टार्ट करावं लागतं. यांनी मुळातच ते चुकीचं बांधकाम चालू केलं होतं. बरं, ते चुकीचं बांधकाम चालू असताना तत्कालीन कार्यकारी अभियंता इमारती विभागाचे श्री प्रशांत पाटील हे होते. त्यांनी त्यावेळी त्या इमारतीला, म्हणजे ज्यावेळी त्यांचं चुकीचं बांधकाम चालू होतं त्यावेळी त्या इमारतीचं बांधकाम थांबवणं गरजेचं होतं. पण ते गरजेचं असताना त्यांनी ते बांधकाम तसेच चालू ठेवलं आणि त्याचे बिलही अदा केली. मग ज्यावेळी 2022मध्ये आम्ही अजून त्याच्या तक्रारी मंत्रालय लेवलला केल्या, त्याच्यानंतर मुख्य अभियंता यांना केल्या, तर त्याच्यानंतर ते प्रशांत पाटलांकडनं एक पत्र आलं, जे काही मुख्य कार्यकारी अभियंता आहेत तिथले. मग त्यांच्याकडे पत्र आल्या अनुषंगाने त्यांनी त्याची चौकशी केली. मग चौकशी केल्यामध्ये एक 29/7/2022ला त्याच्यामध्ये 1.39 1 कोटी 39 लाखाचं बिल अदा करण्यात आलं 29 तारखेला, जे की दुसरं बिल होतं. आणि त्याच 29 तारखेला त्यांच्याच कागदपत्रानुसार 29 तारखेला 50 mmचं डिफ्लेक्शन त्या मेन बीममध्ये सापडलं. मग आता मला प्रश्न असा आहे की 50 mm जे डिफ्लेक्शन आहे ते सेम डेला सापडतंय, त्याच दिवशी तुम्ही बिल अदा करताय, तर हा कुठला प्रकार चाललाय की ज्या प्रकारे तुम्ही अगोदर बिल अदा करताय एखाद्या कंत्राट कंपनीला आणि त्याच्यानंतर तुम्ही ते डिफ्लेक्शन बघताय, नाही तर त्याच्यानंतर त्यांचं जे काही इन्स्पेक्शन करताय. तर पहिला मुद्दा तो आहे. त्याच्यानंतर मग हे सगळा घोळ बाहेर आल्यानंतर ज्यावेळी मुख्य अभियंत्यांनी आणि कार्यकारी अभियंता इमारती विभागांनी ज्यावेळी COEP म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये एक मोठी असलेली शासकीय अभियांत्रिकी जे कॉलेज आहे पुणे COEPचं कॉलेज, त्या कॉलेजच्या प्राचार्याने एक पत्र लिहिलं. ते पत्रही आमच्याकडे आहे. ते पत्र लिहिलं, त्या पत्रामध्ये स्पष्ट नमूद असं होतं की ही XYZ राष्ट्रीय शीत साखळी स्रोत केंद्र पुणे ही इमारत आम्ही बांधलेली आहे. या कंत्राटदाराला त्याचा कंत्राट दिलं होतं, पण ह्याच्यामध्ये आम्हाला काहीतरी वेगळं वाटतंय, म्हणजे वेगळं इन the sense की त्याच्यामध्ये काहीतरी घोळ झाल्यासारखं वाटतंय, तर तुम्ही एकदा ते तिथे इन्स्पेक्शन करा. तर COEP कॉलेजनं त्यांच्या प्राचार्याला पत्र जसं मिळालं त्यांनी त्याचं इन्स्पेक्शन केलं आणि COEP कॉलेजने एक त्यांना सल्ला दिला की 25 लाखामध्ये तुमची ही इमारत डागडुजी करून ही इमारत कामाला येईल आणि आता ती सध्या इमारत बंदच आहे, त्यावेळी पण बंदच होती. तर मग त्या पत्राला त्यावेळी तत्कालीन कार्यकारी अभियंता उज्ज्वला घावटे मॅडम होत्या. ते पत्र उज्ज्वला घावटे मॅडमकडे आलं. उज्ज्वला घावटे मॅडमनी ते पत्र त्यांच्या टेबलला तसंच दडून ठेवलं. याचं कारणही मी तुम्हाला सांगतो. याचं कारण असं होतं की जर समजा ते पत्र त्यांनी मान्य केलं असतं तर स्पष्ट हे दिसतंय की मग त्याच्यामध्ये जे काय म्हणजे घोळ झालाय तर तो समोर आला असता. कारण ज्या वर्षी बिल्डिंग बांधली आहे ना तर बिल्डिंगचं एक्सपान्शन झालंय, अशी कुठली इमारत आहे की त्याच्यामध्ये दुसऱ्या वर्षीच तुम्हाला डागडुजी करण्याची वेळ येईल. सो त्यांनी ते पत्र तसंच ठेवलं. त्याच्यानंतर ते पत्र त्याच्यावर काही कारवाई केली नाही. मग ते आम्ही मंत्रालय लेवलला परत पत्रव्यवहार केला, मुख्य अभियंत्यांना पत्रव्यवहार केला. तर त्याच्यामध्ये आम्ही स्पष्टपणे सांगितलं की COEPचा अहवाल मान्य करण्यात यावा, कारण हा जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा कुठेतरी उपयोगी आला पाहिजे, जनतेचा पैसा असा वाया जाता कामा नये. या बिल्डिंग पाडण्याचे घाट घातले जात आहेत. मग त्याच्यानंतर म्हणजे मुख्य अभियंता पुणे यांनी दक्षता व गुणनियंत्रण विभाग हे एक व्हिजिलन्स डिपार्टमेंट आहे जे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत काम करतं, मुख्य अभियंता पुणे यांच्या अंतर्गत ते येतं. तर त्यांनी त्यांच्याकडे ती कारवाई सोपवली. म्हणजे काय व्हिजिलन्स म्हणजे त्यांची एन्क्वायरी. मग ती एन्क्वायरी त्या त्या ठिकाणी दक्षता व गुणनियंत्रण विभागाचे अधीक्षक अभियंता होते श्री सुरेंद्र अरविंद कंकरेज यांनी काय केलं, ते एक वर्षभर ती एन्क्वायरी त्यांच्याकडेच टेबलला ठेवली, त्याच्यावर काही एक एन्क्वायरी केली नाही. परत आम्ही जाऊन मंत्रालयात पत्र व्यवहार केला, मंत्रालयातनं खाली CEO ऑफिसला पत्र आलं, म्हणजे मुख्य अभियंत्यांना पत्र आलं. त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं दिसतंय की त्या मुख्य अभियंत्यांना सांगितलं गेलं की पुणे विभागाचा जो अहवाल आहे तो लवकरात लवकर मागवणे. 2 दिवसात त्यांनी घाई गडबडीने अतिशय कुठलीही चौकशी न करता, कुठल्याही साईटवर न जाता तो अहवाल दिला की याच्यामध्ये तक्रारी अर्जामध्ये काहीही तथ्य नाही. मग आम्ही पुन्हा पत्रव्यवहार मंत्रालयाला केला. त्याच्यानंतर हे एकदम फिल्मिक स्टोरी सारखी स्टोरी आहे, कारण याच्यामध्ये आम्हाला सारखं मंत्रालयात जावं लागतंय, कारण इथं आम्हाला काहीच नाही मिळत नव्हतं. मग पुन्हा मंत्रालयाला अर्ज पत्रव्यवहार केला, मंत्रालयाने पूर्ण पत्रव्यवहार तो खाली पाठवला मुख्य अभियंता कार्यालयाकडे. मग मुख्य अभियंता कार्यालयाने ती चौकशी नाशिक विभागाला सोपवली, म्हणजे दक्षता गुण नियंत्रण विभाग नाशिक या ठिकाणी ती चौकशी सोपवली. तर ती चौकशी तिथे सोपवली असताना श्री सुरेंद्र अरविंद कंकरे जे की तत्कालीन अधीक्षक अभियंता होते सार्वजनिक बांधकाम पुणे विभागाचे, त्यांनी त्यांची बदली ही नाशिक विभागाला करून घेतली आणि ती दक्षता व गुण नियंत्रण विभागाकडे करून घेतली. तर याच्यामधनं स्पष्ट हे दिसतं की त्यांनी त्या हे ज्या प्रकारे ती चौकशी तिकडे गेली तर तो त्यांची बदली तिकडे करून घेतली.
तर ह्याच्यामध्ये तिसरी एक गोष्ट झाली. मग त्याच्यानंतर ना ज्यावेळी ही बदली त्यांची झाली, आम्ही बदलीलाही आक्षेप घेतला, पण ती बदली झाली. मग त्याच्यावर काही याच्यामध्ये कारवाई झाली नाही. मग आता अजून चौथं काय की ज्या विषयामध्ये म्हणजे आता हे एक्सपान्शनचं काम ज्या कंपनीने, ज्या कंत्राटदाराने केलंय, तर तो कंत्राटदार अजूनही त्याची बीड कॅपॅसिटी लपून अजूनही तो कंत्राट घेत आहे. अजूनही त्या कंत्राटदाराला, त्या कंत्राट कंपनीला ब्लॅकलिस्ट केले गेले नाहीये. अजूनही त्या शासकीय कामाची जे काय आपण 5-6 कोटींच्या आसपास तो एक्सपान्शनचं काम आहे, ती रिकव्हरी या कंत्राटदाराकडनं झालेली नाहीये. आणि हे अशा प्रकारे संपूर्ण म्हणजे एक काय म्हणतात गौडबंगाल हे चाललेलं आहे. तर त्याच्यामध्ये 100% जे अधीक्षक मुख्य अभियंता आहेत त्यांनी कारवाई करणे आणि तात्काळ कारवाई करणे गरजेचे आहे.
हे तर झाली त्या प्रकरणाची एकूण माहिती. मुख्य मुद्दा असा आहे की आता मग या विषयाला अनुसरून तुमच्या आक्षेप काय?
याच्यामध्ये कसं आहे, आम्ही ज्या ज्या वेळेस आमच्या आशिलानी जे पत्रव्यवहार केला, मंत्रालयाशी वगैरे जो पत्रव्यवहार केला, त्याच्यामध्ये त्यामुळे आम्ही शासनाकडे अशी मागणी करीत आहे की सदरची इमारत ही चुकीच्या पद्धतीने बांधकाम करण्यात आलेली आहे. त्याचं जे बिल आहे ते कुठलंही इन्स्पेक्शन न करता जी बिलं अदा करण्यात आली त्यांना, ती बिलं तुम्ही इन्स्पेक्शन करण्याच्या अगोदरच बिलं अदा करण्यात आली. त्यावेळी तत्कालीन कार्यकारी अभियंता प्रशांत पाटील सदरची इमारत वाचवणे शक्य असतानाही न वाचवता त्यांच्यावर कृती न करता करणाऱ्या इमारती विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीमती उज्ज्वला घावटे मॅडम सदरच्या इमारतीबद्दल भ्रष्टाचार जो काही झालेला आहे त्याबद्दल रिपोर्ट वर्षभर न पाठवणे व चुकीचा रिपोर्ट पाठवणारे गुणवत्ता विभागाचे अधीक्षक अभियंता व सुरेंद्र कंकरेज व संपूर्ण बिल घेऊन चुकीचे बांधकाम करणारे कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी होती. पण याबद्दल कुठल्याही प्रकारची आज तागायत कारवाई झालेली नाही, फक्त चौकशीच्याच फेऱ्यात हे अडकलेला आहे मॅटर आहे. तर जे पुढची काय कायदेशीर बाबी आहेत ते आमचे मित्र सांगतील तुम्हाला.
मग या एकूण प्रकरणावरती आता पुढे काय कायदेशीर कारवाई करणं किंवा काय पावलं उचलणं आपल्याला अपेक्षित आहे?
आम्ही आज रोजी मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे यांना एक पत्र दिलेलं आहे. त्या पत्रामध्ये आम्ही स्पष्ट जे काय झालंय ते एक शॉर्टमध्ये मांडलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना एक कल्पना दिली आहे की जर तुम्ही याच्यामध्ये आम्ही सांगाल नाही तर आपल्याला उचित ती कारवाई केली नाही, आतापर्यंत तुम्ही काहीच कारवाई केलेली नाही, पण आता जर केली नाही तर आम्ही 15 दिवसानंतर सर्व लोक आंदोलनाला बसणार आहोत या विषयामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 4 मुद्दे आहेत आणि एकदम स्पष्ट आहेत. काय 4 मुद्दे आहेत? तर पहिला मुद्दा असा आहे की ज्या त्यावेळेचे तत्कालीन कार्यकारी अभियंता जे प्रशांत पाटील होते त्यांनी ह्या कंत्राटदाराने चुकीचं स्ट्रक्चर ज्यावेळी बांधकामास घेण्यास स्टार्ट केलं त्यावेळी त्यांना थांबवणं गरजेचं होतं. ते तर त्यांनी थांबवलं नाही, पण त्यांची बिले वेळोवेळी अदा केली आणि काही म्हणजे कुठली तक्रार नसल्यासारखं त्यांनी अदा केली. त्यावेळी आम्ही तक्रारीच करत होतो. पण ते एक पहिला मुद्दा आहे. तर त्याच्यामध्ये त्या कार्यकारी अभियंता जे काय तत्कालीन कार्यकारी अभियंता होते त्यांच्यावर निलंबनाची कारवाई होऊन फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. सेकंड थिंग is that की उज्ज्वला घावटे ज्या तत्कालीन कार्यकारी अभियंता प्रशांत पाटील यांची बदली झाल्यानंतर आल्या, तर त्यांच्या कार्यकाळात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे म्हणजे CVP college यांच्याकडनं जो अहवाल आला, तर त्या अहवालामध्ये स्पष्ट सांगितलं होतं की 25 लाखामध्ये त्याची डागडुजी होईल. तर ती डागडुजी करण्याचं तर लांबच राहिलं, पण तो अहवाल त्यांनी मान्यही केला नाही. तो अहवाल त्यांच्या अद्यापही टेबललाच आहे. तर माझं सांगणं हेच आहे की जर तुम्ही हा अहवाल लपवताय, जो की 25 लाखामध्ये ही बिल्डिंग कामाला आली असती, नाही तर चालू झाली असती, म्हणजे काय याच्यामधनं होतं की तुम्ही शासकीय कामामध्ये दिरंगाई करताय आणि शासकीय काम तुम्ही सांगितल्याप्रमाणे नाही तर तुम्हाला जे उचित सत्सद्विवेक बुद्धीला तुमच्या पटतं त्या प्रकारे तुम्ही करत नाही आहोत. आणि ह्याच्यामध्ये स्पष्ट दिसतंय की तुम्ही लपवता आहात. काय लपवता आहात? तर याच्यामध्ये जर तुम्ही समजा तो अहवाल मान्य केला तर याच्यामध्ये स्पष्ट होईल की भ्रष्टाचार कामामध्ये झालेला आहे. सो आपण तो अहवाल दडून ठेवलाय, त्याच्यावर काही एक कारवाई केली नाही. कामात कुसूर केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ते पण फौजदारी गुन्हा त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे आणि त्यांची निलंबनाची कारवाई त्याच्यावर व्हायला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की ज्या गुण नियंत्रण दक्षता गुण नियंत्रण विभागाचे अधीक्षक अभियंता आहे सुरेंद्र कंकरेज, सुरेंद्र अरविंद कंकरेज, ते पुण्याला अगोदर होते, परत ते नाशिक दक्षता गुण नियंत्रण विभागाला गेले. त्यांची जर तुम्हाला पार्श्वभूमी एक एकंदरीत शॉर्टमध्ये सांगितली तर ते एक वादग्रस्त अधिकारी आहेत. ते नाशिकला असताना नाशिकलाही त्यांच्यावर सस्पेन्शनची कारवाई झाली होती. तर त्याच्यामुळे त्यांना दक्षता गुण नियंत्रणला बसवणं म्हणजे एक व्हिजिलन्स डिपार्टमेंटला बसवणं हाच एक खूप मोठी चूक आहे प्रशासनाची आणि शासनाची. बरं, ती शासनाने चूक केली तरी अद्याप नाशिकला रिपोर्ट हा त्यांच्याकडेच आहे आणि सेम माणसांकडनं तो रिपोर्ट आता इकडे येणार आहे. आता आम्हाला माहित नाही तो रिपोर्ट काय येणार आहे, पण आमच्या सत्सद्विवेक बुद्धीला जे पटतंय त्याच्यानुसार तो रिपोर्टही नीलच ते देतील अशी आम्हाला असं वाटतंय. त्याच्यामुळे तो रिपोर्ट ती चौकशी काढून ती दुसऱ्या विभागाकडे देण्यात यावी ना तिथे दुसरा अधिकारी बसवावा. आणि चौथी गोष्ट, जी कंत्राट घेणारी कंपनी आहे तर तिला तुम्ही लवकरात लवकर ब्लॅकलिस्ट करून तिच्यावर गुन्हा दाखल करून सामान्य जनतेला याच्यामधनं न्याय मिळाला पाहिजे. कारण की हा पैसा सामान्य जनतेचा आहे, हा पैसा टॅक्सचा आहे, हा पैसा शासनाचा नाही ना कुठल्या अधिकाऱ्याचा आहे. सो याच्यामध्ये सामान्य ज्यावेळी या लोकांवर सगळ्यांवर कारवाई होईल त्यावेळी आपल्याला समजेल की हे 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 म्हणजे याच्यावर सामान्य जनतेला दिलासा मिळालाय. अदरवाईज याच्यामध्ये सामान्य जनतेला दिलासा मिळालेला नाही आतापर्यंत.
एकूणच सगळी पार्श्वभूमी पाहता हे सगळे आक्षेप कशा पद्धतीनं पुढे जातील आणि एकूण या सगळ्याच घटनेवरती प्रशासन कशा पद्धतीनं टेक घेईल हे पाहणं येत्या काळामध्ये महत्वाचं ठरणार आहे. या प्रकरणावरती आपलं लक्ष असणारच आहे तोपर्यंत या एकूण घडामोडींवर. तुमचं काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि अशाच घडामोडींसाठी पाहत रहा Sadetod. धन्यवाद.